आपला वाडा देखील इकडेच आहे. तर म्हणजे हा आहे आपल्या कवालट्यामधून दिसणारा व्ह्यू. तर चला, आपल्याला त्या काजूवरचे काजू काढायचे आहेत, जाऊया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 10. आज आहे शनिवार. आपल्याला जायचं होतं कॉलेजला. कॉलेजला जायला STवर आपण निघालो आणि खबर अशी आली की जो मुंबई गोवा हायवे आपला तयार होतो आहे, तर शास्त्री पुलावरती जी म्हणतो ना आपण की एक्स्ट्रा भाग आपण खदून घेतला होता त्या लोकांनी, तो भाग रोडवरती ढसळून खाली पडला आहे आणि त्यामध्ये एका रिक्षाचं काहीतरी अपघात असं झालं आहे असं आपल्याला समजण्यात आलं आहे. ST काय आपल्या गावामध्ये आली नाही, तर आज आपल्याला काय कॉलेजला जाता येणार नाही. मात्र असाच प्लॅनिंग ठरला की कलबातून जाऊन येऊया, आपल्या जरा काय कलम वगैरे काय आलेत काय ते बघूया. आंबे बिंबे काजू आणायचे आहेत आपल्याला थोडेसे, तर चला जाऊयात काजूमध्ये. तर मंडळी, हे बघताय जे मलकंडीमध्ये काळं काळं दिसतंय, तर हे भाजावल झाले लोकांची. खरं तर कोकणातील शेतीतील सर्वात पहिली प्रोसेस म्हणजे ही भाजावळ. त्याच्यानंतर मग पेरे होतात, फोडी होते, बेरी होते, नंतर मग सगळ्यात शेवट लावणी. तर असं आहे. आपली देखील मलकंडी आहे तिकडे. तर आता चला जाऊयात आपण वरती आपल्या काजूकडे, बघूया भेटतायत का काजू, काय कशी कलबं बिलबं लावलेली आहेत ते बघूया जरा. इकडे उन्हातून गुरं चरायला सोडलेले आहेत. तर म्हणजे हा जो दिसतोय तो आहे आपला जुना गुरांचा वाडा. आता पाटून जरा पडीक अवस्थेत आहे, मात्र आधी आपली गुरं सर्व इथेच असायची. म्हणजे आता आपण आलोय फायनली आपल्या कलबांमध्ये. आता खरं तर आपल्याला जायचं आहे आता काजूवरती. वरती आपली मोठी एक काजू आहे आणि ज्या इकडे आहेत त्या आपल्या अजून छोट्या छोट्या काजू आहेत, त्यांच्याकडे काय लागलेत नाही यावर्षी. कसं आहे म्हणजे आपल्या गावामध्ये नेमकेच असे झाडं आलेत ज्यांच्यावरती काही आंबे असतील. तर इकडे तर मंडळी, ही दिसत आहेत ती इकडे सगळी कलबं आहेत, बंड्याकाचे आहेत, आपले आहेत. पण यावर्षी वातावरण इतकं बेकार आहे, म्हणजे सगळी जी कलबं असतील किंवा झाडं सगळी पाळवून गेली, त्यामुळे एका पण आंब्याला जो मोहर असतो तो आला नाही आहे. आणि यावर्षी कोकम पण नाही आहेत, काजू पण आपल्या एक वरती आला आहे. असे थोडे थोडे काजू आलेत, फार असे नाही आलेत. तर चला वरच्या काजूवरती जाऊया आणि बघूयात नक्की काय आलं आहे. हा पण यावर्षी काजू नाही आला आहे. गेल्या वर्षी खूप मस्त भेटलेलं याच्यावरती, यावर्षी काय नाही. तर चला आपल्याला त्या काजूवरचे काजू काढायचे आहेत, जाऊया. दमायला आलं. वरती दिसत आहेत बोंड, ते आपल्याला काढायचे आहेत, एक दोन खायला पण काढायचे आहेत जरा. चला तर म्हणजे आता मी आहे काजूच्या खाली आणि आता एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी दाखवायची वाटली मला तुम्हाला. तर हे बघा, हे जे कवर काढलं आहे हे शालजीवानी, म्हणजे आमच्याकडे एक प्राणी असतो आपल्याकडे शालजीवा नावाचा, तर त्याने हे एकदम कोरून बघा कसं काढलं आहे. आपल्याला तसं येणार पण नाही, एकदम परफेक्ट मापात कोरून आतला गर काढून खाल्ला आहे. तर खाली पेर पडला आहे, थोडं दाखवतो तुम्हाला. काजूच्या खालती बघा, पूर्ण ती बोंड जी असतात ती खालती पडून गेलेत. आता त्याचे काजू काढूया आपण मस्तपैकी. इकडे बघा, एक दोन दिवस आलात नाहीत ना की पूर्ण काजूच्या खाली बोंडच बोंड होतात. आणि हे पण आपल्याला आज झाड हलवून काढायचं आहे. इकडे पण दिसत आहेत खूप सारी बोंड दिसतात आपल्याला. तर म्हणजे हा आहे आपल्या कवालट्यामधून दिसणारा व्ह्यू. रायवळी आंबा मात्र खूप आला यावेळी. हा इथं ॲक्च्युली एक फांद होती, ती मागे मी मारून टाकली, कारण का आपल्या या कलबाला नडत होती, ती डिस्टर्ब होती. तर म्हणजे आता आपल्याला आपल्या काजू काढून झालेले आहेत. थोडंसं झाड हलवलं तेव्हा कुठे आपल्याला एवढे एवढे काजू भेटलेत. तर आता घरी जाऊन आपल्याला काजूचे गर काढायचे आहेत. मस्तपैकी भाजून काजूचे गर काढूया. जाऊया घरी.
तर मंडळी, आता आपण घरी आलेलो आणि मस्तपैकी फ्रेशनी झालो आणि आता आम्ही आलोय बिया भाजण्यासाठी.
अरे रांडेच्या सगळ्या पडल्या ग काट्या.
तर चला बघूया कशा भाजतायत बिया. मी आणि रितेश आलोय, तर बघूया. तर मंडळी, आपल्या ह्या आहेत झाडावरच्या काजूच्या बिया आणि आपण मस्तपैकी आता त्या भाजून खाणार आहोत. तर चला, आता बिया मस्तपैकी तयार होत आहेत. आता आग अशी वरती पेटली पाहिजे, मग मस्त मजा येईल जरा बघायला. वरती हा वरती ठेवू ना.
आग पेटव वर.
मस्तच. हा <laughs> जरा त्यांना हलवत राहा असं.
बॉन फायर. काठी कुठं आहे?
ते काठी तिकडची हे एखादी. गरम आहे. शाबाश. मस्तपैकी काजू आपले भाजले गेलेत.
कच्चा आहे का रे हा बघ कसा आहे.
नाही झालाय तर तसाच असतो.
एवढे झाले.
चला म्हणजे या खायला या काजूचे गर खतरनाक झालेत. तर मंडळी, आपण गेलेलो आपल्या काजूमध्ये काजू आणायला आणि आता आपण मस्तपैकी काजू भाजून खाल्लेले आहेत. तर हा होता आजचा आपला भाजण्याचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला.